आपण सर्व फिटनेसकडे वळूया आणि देशभक्तीचा जागर करूया हा संदेश देण्यासाठी 77व्या स्वातंत्र्य दिनानिमित्त चॅलेंजर रनर फाउंडेशनच्या वतीने 17 व 18 ऑगस्ट 2024 रोजी 77, 33, 22, 10 आणि 4 किलोमीटरचे मॅरेथॉन स्पर्धेचे आयोजन केले असून या स्पर्धेत 500 जण धावणार आहेत. 77 किलोमीटर मॅरेथॉन स्पर्धेत 25 जण धावणार आहेत. या स्पर्धेत 77 आणि 33 किलोमीटर अल्ट्रा मॅरेथॉन स्पर्धा 17 ऑगस्ट रोजी सायंकाळी 7 वाजता सोडण्यात येणार आहे. 77 किलोमीटर सोनी कॉलेज ते संभाजी तलाव या रस्त्यावर धावणार आहे. या 77 किलोमीटर स्पर्धेमध्ये 4 महिला बरोबर डॉक्टर, पोलीस व उद्योगपती धावणार आहेत. विविध क्षेत्रातील मान्यवरांबरोबर पोलीस आयुक्त एम राजकुमार, अप्पर जिल्हाधिकारी मोनिका सिंग ठाकूर, प्रायोजक जय हिंदचे गणेश माने देशमुख, धाराशिवचे खासदार ओमराजे निंबाळकर हे देखील 22 किलोमीटरसाठी धावणार आहेत. या मॅरेथॉनचे माने देशमुख जय हिंद ग्रुप हे प्रायोजक असून इंद्रधनु आपटेसह प्रायोजक आहेत. 33 आणि 77 किलोमीटरची सुरुवात 17 ऑगस्ट रोजी सायंकाळी 7 वाजता सोनी कॉलेज वेळापूर रोड येथून होईल. सोनी कॉलेज विजापूर रोड येथून होईल. 18 ऑगस्ट रोजी सकाळी 5:30 वाजता 22 किलोमीटर तसेच 10 किलोमीटरची सुरुवात होईल. त्यानंतर 4 किलोमीटर फन रनची सुरुवात होईल. सहभागी होणाऱ्या खेळाडूंना टी शर्ट, मेडल, सर्टिफिकेट आणि ब्रेकफास्ट देण्यात येणार आहे, अशी माहिती संस्थेचे अध्यक्ष आतिश शहा यांनी दिली. या पत्रकार परिषदेत अरिहंत लुणावत, जय मेत्रज, चंद्रशेखर गायकवाड, आतिश शहा उपस्थित होते.
अल्ट्रा रनिंगचे उपक्रम करतोय, त्यामध्ये 75 आणि 76 वर्ष देशाचे जे आपण रनिंग करून देशाला एक मानवंदना देण्याचा एक प्रयत्न केला आहे. ह्या वर्षी आपण ह्या मोठ्या मायलेजसोबतच बाकीच्या कॅटेगरी देखील ॲड केलेल्या आहेत. त्यामध्ये 33 किलोमीटर, 22 किलोमीटर, 10 किलोमीटर आणि 4 किलोमीटर फन रन अशा कॅटेगरी देखील आपण त्यामध्ये ॲड केलेल्या आहेत. तर ही स्पर्धा जी आहे 17 तारीख 17 ऑगस्ट 2024, विजापूर रोड, सोनी कॉलेज आपले व्हेन्यू पार्टनर आहे. तर तिथे संध्याकाळी 7 वाजता 77 आणि 33 किलोमीटरचा फ्लॅग ऑफ होईल आणि ती साधारण 12 ते 14 तास चालू राहील. त्याचसोबत सकाळी 18 तारखेला सोनी कॉलेजच व्हेन्यू आपलं आहे, तर तिथे सकाळी 5:30 वाजता 22 किलोमीटरचा फ्लॅग ऑफ, त्यानंतर 6 वाजता 10 किलोमीटरचा आणि 6:15 वाजता 4 किलोमीटरचा फ्लॅग ऑफ आहे. 22 किलोमीटरच्या फ्लॅग ऑफचं एक विशेष असं आहे की Solapur चे आपले पोलीस आयुक्त श्री एन राजकुमार साहेब स्वतः रन करत आहेत. त्यांची पूर्ण आपल्यासोबत QRT team आहे आणि शहर पोलीस अधिकारी वगैरे सर्व त्यांच्यासोबत जवळपास 160 पोलीस अधिकारी त्यामध्ये, अधिकारी आणि कर्मचारी त्यामध्ये रनिंग करत आहेत. आणि आपल्याला ह्या Solapur महापालिका आणि कलेक्टर ऑफिस यांचे खूप चांगल्या प्रकारे सहकार्य आहे यामध्ये. ॲडिशनल कलेक्टर मोनिका सिंग ठाकूर या देखील यामध्ये सहभागी आहेत. खासदार ओमराजे निंबाळकर, जे धाराशिवचे खासदार, ते देखील या ठिकाणी त्या दिवशी येत आहेत. आणि स्वतः प्रायोजक श्रीयुत जय हिंद ग्रुपचे माने देशमुख साहेब, गणेश माने देशमुख साहेब, हे सुद्धा त्यामध्ये सहभागी आहेत. तर या सर्वांच्या सहकार्याने हा इव्हेंट होत आहे आणि हे अनोखा आणि वेगळा, आगळा वेगळा असा उपक्रम आहे की आपल्या पूर्ण Solapur जिल्हा असो किंवा आपला पश्चिम Maharashtra चा भाग असो, तिकडे आपला असा इव्हेंट होत नाही. असे मोठ्या मायलेजचे इव्हेंट शक्यतो मोठ्या म्हणजे एकतर आउट ऑफ India किंवा लोणावळा वगैरे असे जे काही मोठे ठिकाण आहेत तिथेच होतात. पण आपल्या ड्राय एरियामध्ये, आपल्या भागामध्ये असे इव्हेंट हवेत आणि बाहेरचे लोक देखील आपल्याकडे येत आहेत. जवळजवळ 25 रनर्स आपल्याला ह्या 77 किलोमीटरसाठी येत आहेत, ज्याच्यामध्ये आउट ऑफ Maharashtra चे सुद्धा रनर्स आहेत, पॅरामिलिटरीचे देखील यामध्ये सहभागी आहेत, स्पर्धेसाठी येत आहेत. तमिळनाडूकडून सुद्धा एंट्री आलेली आहे. तर अशा प्रकारे हा इव्हेंट होणार आहे आणि यामध्ये सर्व नागरिकांनी त्यावेळेस येऊन सहकार्य करावे, चेअरअप करावं रनर्सला.